Groom Bachelor Engineering in Electronics Telecommunication. Job Integrated Solutions Consultant, IT company. Income 15.5 lakh per annum. राहणार मुंबई. First preference is Vaishyavani, but open for 96 Koli Maratha, CKP and others. Welcome to Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही एक नवीन वराची माहिती सादर करत आहे. त्याचे आडनाव मापुसकर. इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनची पार्श्वभूमी असलेला प्रतिष्ठित वर. 86 मापुसकर, मुंबई 120324. 365 डेस लग्न आव्हान. एक नवे पर्व. वर मुलाचे आडनाव मापुसकर. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्म तारीख 25/12/1986. जन्म वेळ सकाळी 9:15. जन्मस्थळ मुंबई. रक्तगट ओ पॉझिटिव्ह. उंची 5 फूट 7 इंच. वजन 63 किलो. शैक्षणिक पात्रता इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये BE. नोकरी Integrated Solutions Consultant, IT company. Income 15.5 lakh वार्षिक. मुलगा कुटुंबासमवेत घाटकोपर, मुंबई इथे राहत आहे. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी. मुळगाव मोसम, कोल्हापूर जवळ. वधूबद्दल अपेक्षा सुशिक्षित, नोकरी करणारी असावी, स्वभाव चांगला असावा. वैश्यवाणी समाजातील वधूस प्रथम प्राधान्य दिले जाईल, परंतु 96 कुळी मराठा, CKP इतर जाती चालतील. थोडी माहिती मुलाच्या पत्रिकेबाबत. गोत्र वशिष्ठ. राशी कन्या. नक्षत्र हस्त. वडील निवृत्त. आई गृहिणी. भावंडे एक मोठी बहीण, विवाहित. नातेवाईक धामणस्कर, जैतपाल, शेरे, लाड. अधिक माहितीसाठी व्हॉट्सॲपवर 9869478808 क्रमांकावर संपर्क साधावा. Mangal Vivah Studio, परंपरा आणि आधुनिकतेचा स्पर्श असलेली आजीवन भागीदारी एकत्र आणणे. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा आणि प्रशांतसाठी परफेक्ट मॅच शोधण्यात मदत करण्यासाठी हा व्हिडिओ सामायिक करा. अधिक प्रोफाईल आणि अपडेटसाठी Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओशी कनेक्ट रहा.
सर्व संभाषण माझ्या 9869478808 व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.